सिरॅमिक्स मास्टर्स या दुकानात एकवीस फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार तेरा या कालावधीत टाईल्स उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रत्येकाच्या आठवणीतलं, स्वप्नातलं एक घर असतं. आपलं घर असावं तर केवढं असावं, घराची भिंत कशी असावी, त्याचा रंग कोणता असावा, त्याचप्रमाणे त्या घरातील फरशी कोणत्या आकाराची, कोणत्या रंगाची असावी, असं स्वप्न प्रत्येकाचं असतं. कारण आपण इतरांच्या घरी जेव्हा जातो तेव्हा कधी कधी आपल्यालाही वाटतं आपलं घर असंच असावं, आपल्याही घरात अशाच रंगाची फरशी असावी. तर आता घोले रोडवरील सिरॅमिक्स मास्टर्स या दुकानात एकवीस फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार तेरा या कालावधीत टाईल्सचा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवात विविध नामांकित कंपन्यांचा सहभाग आहे. तर वेगवेगळ्या आकाराचे पाण्याचे कॉक ही इथे पाहावयास मिळतील. तर यावेळी या महोत्सवाचे आयोजक आणि दुकानाचे मालक मकरंद पाटणकर यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले, या व्यवसायात बऱ्याच कालावधीपासून आहे. तर या उत्सवात पंधरा कंपन्यांचा सहभाग आहे. या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे उत्पादक हे ग्राहकांपर्यंत पोहोचण्यास मदत झाली आहे. याला प्रतिसाद पाहता येणाऱ्या काळात याविषयी विविध महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार असल्याचं पाटणकर यांनी सांगितलं.
गेले मी वीस वर्ष टाईलच्या बिझनेसमध्ये आहे आणि ह्या शोरूमला माझ्या ज्या घोले रोडला आहे सिरॅमिक मास्टर्स, ह्याला आत्ता दहा वर्ष कंप्लीट झालेली आहेत. आणि त्याच्या त्यानिमित्त आता भरपूर पैसे आम-, आम्ही बरेच दिवस बिझनेस केला आहे, भरपूर बिझनेस केला आहे, पण एक ग्राहकांना काहीतरी द्यावा उद्देश आहे. तर त्या उद्देशाने माझ्या डोक्यात बरेच दिवस कल्पना होती की एक ग्राहकांपर्यंत मॅन्युफॅक्चरर टू ग्राहक, मॅन्युफॅक्चरर टू बायर हा कन्सेप्ट माझ्या बरेच दिवस डोक्यात घोळत होता. तर त्यामुळे मी एक फर्स्ट टाइम एक डेअरिंग केलं आहे की महाराष्ट्रात याच्या आधी कुठल्याही टाईल किंवा कुठल्याही दुकानामध्ये असं एक्झिबिशन भरलं नाही आहे. त्यामुळे मी स्ट्रेट वे पंधरा कंपन्यांशी निगोशिएट करून पंधरा कंपन्यांना मी आज इथे इन्व्हाइट करून पंधरा कंपन्यांची लोकं आणि पंधरा कंपन्यांचे प्रॉडक्ट डायरेक्ट बायरला मिळतील आणि कंपनी भावात, ह्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि ह्यामुळे नक्कीच मला रिस्पॉन्स पण चांगला मिळाला आणि लोकांच्या ज्या प्रतिक्रिया मिळाल्या त्यात काय आता तेच म्हणतात की विट्रीफाईड टाईल उत्सव तुम्ही आता केला, आता वॉल टाईल उत्सव कधी कराल किंवा सॅनिटरीवेअरचा उत्सव कधी कराल किंवा टॅप्सचा उत्सव कधी कराल. तर आता येत्या दोन महिन्यात माझं प्लॅनिंग करून मी एक एक असाच उत्सव करून जितका ग्राहकांचा फायदा करून देता येईल तेवढा आम्ही फायदा करू. उत्सव एकवीस फेब्रुवारीपासून पंचवीस फेब्रुवारीपर्यंत ठेवलेला आहे की याच्यामध्ये गुरुवार ते सोमवार. आणि मला बहुतेक अशी आशा आहे की अजून एक दोन दिवस मला नक्की वाढवायला लागेल, कारण जे लोकांचा रिस्पॉन्स पाहता नक्कीच मला दोन दिवस तरी मी एक्सटेंड करायला लागेल.
या महोत्सवात आलेल्या ग्राहकांशी संवादही साधण्यात आला.
मी चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि शोरूम तर चांगलीच वाटली. मला कन्सेप्ट यातलं एक आवडलं की एकाच अंडर वन फ्लोअर सगळे कंपनी, सगळे व्हरायटी, सगळे टेक्निक, सगळं जे एकत्र आहे, इन्क्लुडिंग टॉयलेट ॲक्सेसरीज किंवा टाईल्स वगैरे आहे. ही कन्सेप्ट फार चांगली आहे, म्हणजे मला आवडली. मला वाटतं टोटल अंडर वन रूफ असल्यामुळे त्यांनी रेट्स पण कॉम्पिटेटिव्ह ठेवलेत आणि डिझाईन्स वेगळे आहेत, ते लोकं सगळे चांगले आहेत, ते आम्हाला दाखवतात पण सगळं चांगलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कन्सेप्ट कळलेले आहेत मला, इन the sense सगळे दीड, दोन, अडीच, तीन सगळे फुटाचे सगळे टाईप वेगवेगळे टाईपचे आहेत, कलर्स आहेत, कन्सेप्ट चांगली आहे म्हणजे I think.
Me student आहे ॲक्च्युली आणि व्हरायटी खूप आहे इथं बघण्यासारख्या. ॲक्च्युली आम्हाला आत्ताच हे बांधकाम सुरू करायचं तर त्यासाठी बघायला आलं होतं. तर व्हरायटी खूप आहेत बघण्यासारखा. त्यांनी पण खूप छान समजून सांगितलं. बघू आता काय रेंजमध्ये होतं ते. रेंज हां आहे, रिजनेबल आहे ॲक्च्युली.
ह्या महोत्सवास नागरिक मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देत आहेत.